आर्वी पोलीस स्टेशन येथे ठिय्या आंदोलन. बांधकाम कामगारांना सुरक्षा किट वाटपात युवकाला मारहाण झाल्याच्या प्रकरणी दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन. आर्वी शहरामध्ये बांधकाम कामगारांना पेटी वाटप कार्यक्रमामध्ये युवकाला मारहाण झाल्यानं दोषींवर कारवाई करण्याची मागणी करत नागरिकांनी आर्वी पोलीस स्टेशनच्या आवारात ठिय्या आंदोलन केले. एका युवकाला मारहाण झाली होती. लाभार्थ्यांची गर्दी असल्यानं पेटी मिळत नसल्यानं तिथे पोहोचलेल्या युवकाने जाब विचारल्यानं काही कार्यकर्ते आणि युवकांची बाचाबाची झाली. यात युवक जखमी झाले व त्याच्यावर पोलीस कारवाई देखील झाली. पण या दोषी असणाऱ्या कारवाई झाली नसल्यानं काही नागरिकांनी आर्वी पोलीस स्टेशनच्या आवारात ठिय्या आंदोलन करून दोषींवर पोलीस कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
सर्व आंबेडकरी पक्षाचे लोक सामील आहे. कुणी एका पक्षाचा हे काही आंदोलन नाही. यामध्ये वंचित आघाडी आहे, आमचं पीपल्स रिपब्लिकन पक्ष आहे, काँग्रेसचे लोक आहे, समता सैनिक दल आहे, महिला मुक्ती मोर्चाचे बंडू पातोडे आहेत, आपले गुणवंत बनसोड आहे, प्रमोद पखाले आहेत. हे सर्व पक्षाचे पदाधिकारी यामध्ये सामील झालेले आहे. जर यावर कारवाई झाली नाही तर यापेक्षाही प्रक्षोभक आणि अत्यंत तीव्र असं आंदोलन करण्याचा आमचा निर्धार आहे.